बीडमध्ये खाकीला डाग, पोलीस हवालदाराचा महिला दिनीच महिलेवर अत्याचार. एकीकडे महिला दिन हा मोठ्या उत्साहात साजरा होत असताना दुसरीकडे मात्र पोलीस हवालदारानेच एका पंचवीस वर्षीय महिलेवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडल्याने एकच खळबळ उडाली असून महिलेच्या सुरक्षिततेबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले असून कायद्याचे रक्षकच भक्षक बनल्याचे दिसून येत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या उपलब्ध माहितीनुसार पीडित महिला ही पुण्याहून बीडला येणार होती. आरोपी हवालदार उद्धव गडकर याने पीडित महिलेस दिनांक आठ मार्च रोजी शनिवारी पोलीस ठाण्यात महिला दिनाचा कार्यक्रम आहे, तू पाटोदा येथे उतर असे सांगितले. त्यामुळे पीडित महिलेने हवालदाराच्या सांगण्यावरून पाटोदा येथे उतरली. तेथून ते दोघे जण एका बँकेजवळ असलेल्या खोलीवरती गेले. तिथे कोणीच नसल्याने पीडित महिलेने आरडाओरड करण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोपीने तिच्या कानाखाली मारत जर तू आरडाओरडा केलास तर तुला खोट्या गुन्ह्यात अडकण्याची धमकी देत तिच्यावर अत्याचार केलाय. त्यामुळे पीडित महिला ही पोलीस स्टेशन गाठून आपल्याच कर्मचाऱ्याने माझ्यावर अत्याचार केल्याची फिर्याद दिली. त्यामुळे कायद्याचे रक्षकच भक्षक बनल्याचे दिसून येत आहे. तर महिला या किती सुरक्षित आहेत असा सवाल निर्माण होतोय. विशेष बाब म्हणजे पीडित महिलेची व आरोपी हवालदाराची मागील पंधरा दिवसांची ओळख असल्याचे बोललं जात आहे. तर हा आरोपी हा मागील चार वर्षांपासून पाटोदा पोलीस ठाण्यात कार्यरत होता. पीडित महिलेने दिलेल्या तक्रारीनुसार पोलीस हवालदार उद्धव गडकर या आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला जेरबंद करण्यात आले व आरोपीस पाटोदा येथील न्यायालयात हजर करण्यात आले. न्यायालयाने आरोपी हवालदारास तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक सोमनाथ जाधव हे करीत आहेत. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड. नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.